आज नाही म्हणते 9 टर्म मी केल्या आणि बाबासाहेबांच्या अनुयायांचा जो आशीर्वाद होता हा आशीर्वाद मी आयुष्यामध्ये कधी विसरू शकत नाही. आणि अशा पद्धतीने एक स्वप्न होतं की बाबासाहेबांचा स्टॅच्यू हा कोरबामध्ये उभा राहावा, ही माझी मनापासूनची इच्छा होती. आणि ज्या पद्धतीने देवेंद्र साहेब आमचे मुख्यमंत्री झाल्यानंतर काही महत्वाची ह्या मतदारसंघात कामं होती, माझ्या भीमज्योतीचं काम साहेबांनीच केलं. चैत्यभूमीच्या इथे भीमज्योत राहावी आणि असावी ह्या माझ्या मनापासूनची माझी इच्छा होती. आणि त्या पद्धतीने साहेबांनी आदेश देऊन भीमज्योत तिथे उभी राहिली. दुसरा अत्यंत महत्वाचा मुद्दा होता बीडी चाळीच्या डेव्हलपमेंटमध्ये बाबासाहेबांचं नाव यावं ही माझी एक मनापासूनची इच्छा होती. परंतु त्यावेळच्या सत्तेने पवार साहेबांचं नाव दिलं. त्यावेळी मला हाऊसमध्ये मला सांगावं लागलं नाईलाजाने, माझी जनतेला विनंती आहे, शांतता घ्या, शांततेने हे करा, मेहरबानी करा. आणि अशा पद्धतीने हे करत असताना बीडी चाळीचं नाव सुद्धा देण्यात आलं होतं. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं, साहेब ह्या काही गोष्टी मला योग्य दिसत नाहीये की पवार साहेब हयात आहेत आणि बाबासाहेब आता नाही आहेत. आणि बाबासाहेब ह्या मतदारसंघात खासदारकीला उभे होते. ह्या मतदारसंघात हजारो अनुयायी बाबासाहेबांचे आहेत. बाबासाहेबांचं राजगृह सुद्धा नायगाव मतदारसंघामध्ये आहे, त्यांचे नातेवाईक सुद्धा आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जी हयात व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं इथे नाव पाहिजे. त्या पद्धतीने मी साहेबांना विनंती केली आणि साहेबांनी नाव द्यायचं मान्य केलं आणि ताबडतोब साहेबांनी रिमार्क दिला, ताबडतोब काम चालू करावं म्हणजे ऑर्डर दिल्या ताबडतोब. अशा पद्धतीने आज स्टॅच्यूचं उद्घाटन साहेबांच्या हस्ते झालं. मी कमीत कमी साहेब इथे यावं यासाठी 10 दिवस मी प्रयत्न करत होतो, कारण साहेबांच्या पाठी एवढा कामाचा व्याप आहे, संपूर्ण महाराष्ट्र ते सांभाळतायत.
आणि अशा परिस्थितीमध्ये शेवटी मी त्यांना एवढं सांगितलं, 14 तारखेला तरी मला चैत्यभूमीला आपण येणार. ह्यावेळी मला चैत्यभूमीला सुद्धा जायला मिळाले नाही, परंतु आज संध्याकाळपर्यंत जाईन. परंतु साहेब इथे यावे ही एक मनापासूनची इच्छा होती. आज साहेब इथे उपस्थित आहेत. माझ्या मनाचं इथे आल्यानंतर मला जे समाधान वाटलं, साहेब आले, टायमिंग मध्ये आले आणि अशा पद्धतीने आजचा हा उद्घाटन समारंभ झालाय. जनतेची बरेच दिवसाची मागणी होती, अनेकांनी प्रयत्न केले पण त्यांना यश आलं नाही. परंतु कालिदास कोळंबकरच्या शब्दकोशामध्ये नाही हा शब्द नाही, कधी नाही हा शब्द नाही. कधी एखादा शब्द मी साहेबांना दिला तर साहेबांच्या शब्दापाठी मी खंबीरपणे उभा राहतो. एवढं सांगून आजच्या कार्यक्रमाला मी आपणा सर्वांचे मनापासून अंतकरणापासून मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अत्यंत महत्वाचा साहेब मुद्दा राहिला, पोलीस हाऊसिंग नाही, ते साहेब निर्णय घेणार पोलीस हाऊसिंगचा. साहेब, निवडणुका संपल्यानंतर कमीत कमी 350-400 लोकांचा मोर्चा साहेब नायगावमध्ये आला होता माझ्या कोरबा मिठागरचा. आणि ह्या जनतेचं एकच मागणी आहे साहेब की कर्जाची हे आमचं डेव्हलपमेंट तुम्ही घ्या आणि करून द्या. हा नाही म्हटलं तर साहेब 4,500 झोपड्या आहेत ह्या कोरबामध्ये, एकूण 4,500 झोपड्या आहेत. मी त्या लोकांना 350-400 लोकांना एवढंच सांगितलं, त्या कमिटीला मी सांगितलं की मेहरबानी करा, काही करा, तुम्ही मला सह्यांचं एक निवेदन आणून द्या आणि निवेदन आणून दिल्यानंतर ही जबाबदारी मी घेतो. आणि त्या पद्धतीने साहेब नाही म्हटलं तरी एकूण 3,500 लोकांच्या सह्यांचं निवेदन मला आणून दिलं. आणि हे काय चालू आहे तर त्या सह्यांचं निवेदन मी साहेबांना दिलं. साहेबांना एवढंच सांगितलं की हे काही इश्यू SRAचे डेव्हलपमेंटचे काही थांबले होते, ते MSRDला हे देण्यात आलं होतं. साहेबांनी ते त्यांना साहेबांना सांगितलं कोणत्याही परिस्थितीत SRAला मर्ज करा आणि SRA ह्या गोष्टीची सीओनशी पण चर्चा झाली, सीओ पण तयार आहे डेव्हलपमेंटला, आपण आपला आशीर्वाद साहेब द्या.
ह्या 3,500-4,000 जनतेला हे डेव्हलपमेंट पाहिजे आणि त्या पद्धतीने एक आपण जॉईंट मीटिंग घेऊन हा निर्णय घ्या, एवढी मी अपेक्षा करून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देवेंद्र फडणवीस साहेबांचे, आशिष शेलार यांचे मनापासून मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
हॅलो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करण्यापूर्वी त्यांचा सत्कार करूया. सन्माननीय कालिदासजी कोळंबकर साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शाल व गुच्छ देऊन त्यांचा सन्मान करतील. त्यानंतर महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री व भारतीय जनता पक्षाचे Mumbai चे अध्यक्ष सन्माननीय आशिषजी शेलार यांना देखील आमदार कालिदास कोळंबकर शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतील.
साहेब, दुसऱ्या 2-3 वर्ष जे थांबले होते बघा, भाडं डबल भरत होते, त्यांना आता नोटीस देत आहे जरा ते.
त्यानंतर सायन कोळीवाडा आमदार सन्माननीय तमिल सेल्वन यांना देखील कालिदास कोळंबकर साहेब शाल व पुष्पगुच्छ देतील. भारतीय जनता पक्ष दक्षिण मध्य Mumbai जिल्हा अध्यक्ष सन्माननीय राजेशजी शिरोडकर यांना देखील कालिदास कोळंबकर साहेब शाल व गुच्छ देतील.
राजेश.
भारतीय पक्षाचे नेते व माजी नगरसेवक रवी राजाजी यांना देखील कालिदास कोळंबकर शाल व गुच्छ देऊन त्यांचा सन्मान करतील. ज्यांनी कालिदास कोळंबकर साहेबांबरोबर अथक प्रयत्न केले.
समोर या. ए, इकडे रे, इकडे.
सर सर
इकडे सरक, तुम्ही सरका.
सर.
साहेब सांगताय.
वडाळा विधानसभा आमदार कालिदास कोळंबकर यांचा सन्मान महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते होत आहे. धन्यवाद.
काढून घे रे बाबा.
तसेच एकच मिनिट, एकच मिनिट सर, एकच मिनिट.
झाला झाला रे बाबा, चल चल.
वडाळा विधानसभेमधील समता सेवाभावी संस्था यांनी पण देखील अथक प्रयत्न केले मूर्ती बसवण्यासाठी. त्या अध्यक्ष संदीप लहासे यांच्या वतीने आंबेडकरांची प्रतिकृती त्यांना बहाल करण्यात येत आहे. संदीप लहासे.
त्यानंतर कुमार लिंगाडेजी मान्य मुख्यमंत्री यांना भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हे पुस्तक त्यांना भेट स्वरूपात देत आहे कुमार लिंगाडे. त्यानंतर आमचे आमदार मान्य कॅप्टन साहेब मुख्यमंत्रींचं स्वागत करतात.
तमिळनाडू का नया साल है.
त्यानंतर या संपूर्ण कार्यक्रमामध्ये ज्यांनी सहभाग घेतला ते आमचे वडाळा विधानसभाचे सगळे पदाधिकारी, मुख्य पदाधिकारी मान्य मुख्यमंत्री यांचं स्वागत करतील.
हॅलो. वडाळा विधानसभा मंडलाध्यक्ष पदाधिकारी.
हे लोक उन्हात बसले, चला.
यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान करतील.
आशिष शेलार. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि क्रांतीचे महासूर्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे IT आणि सांस्कृतिक कार्याचे मंत्री आणि Mumbai उपनगराचे पालकमंत्री सन्माननीय आशिष शेलारजी, ज्यांनी लागोपाठ 9 वेळा अपराजित राहून निवडून येण्याचा विक्रम केला, ते आपले अतिशय लोकप्रिय असे आमदार कालिदास कोळंबकरजी, आमदार तमिल सेल्वनजी, राजेश शिरवडकरजी, रवी राजाजी या ठिकाणी उपस्थित राजश्रीताई शिरवाडकर, कृष्णा विश्वासराव, कृष्णवेणी रेड्डी, नेहल शाह, पुष्पा कोळी सर्वच उपस्थित आपले पदाधिकारी आणि उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आज सर्वप्रथम आपल्या सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या मी कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि जगाच्या पाठीवर लोकशाहीवर विश्वास ठेवणारे जेवढे लोक आहेत आणि तमाम भारतीय यांच्याकरता हा दिवस अत्यंत महत्वाचा दिवस आहे, म्हणून अशा सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आपल्याला कल्पना आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळी या देशामध्ये विषमतेची विषवल्ली ही मोठ्या प्रमाणात पसरली होती आणि समाजातल्या विषमतेमुळे मानव मानवाला मानव मानायला तयार नव्हता, अशा काळामध्ये एक अधिकारांची लढाई या ठिकाणी उभी केली आणि त्यातून या देशामध्ये समतेचं राज्य आणण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. खरं म्हणजे भारतामध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक परिवर्तन घडवून आणणारे राष्ट्रपुरुष जर कोणी होते तर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि आपण पाहतोय छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ही तलवारीशिवाय आपल्याला पूर्ण वाटत नाही, कारण छत्रपतींनी अन्यायाच्या विरुद्ध त्या कालखंडामध्ये तलवारीने लढाई केली आणि न्यायाचं राज्य, रयतेचं राज्य स्थापन केलं. तशीच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कुठली मूर्ती ही संविधानाविना अपूर्ण आहे, कारण त्याच संविधानाचा उपयोग करत आमच्या कुरीती कुचाली या सगळ्या गोष्टींना तलवारीप्रमाणे समाप्त करण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आज कालिदासजी, मला अतिशय आनंद आहे की बाबासाहेबांचा हा पुतळा आपण या भागामध्ये लावला, कारण Mumbai शी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक अतूट अशा प्रकारचं नातं आहे. या भागाशी तर ते आहेच. खरं म्हणजे Mumbai ही महाराष्ट्राचीच आहे हे ठणकावून सांगणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. त्यावेळी सत्ताधाऱ्यांना ती भूमिका मान्य होती अशी जी नेहरूजींच्या नेतृत्वामध्ये एक विचार मांडला गेला की Mumbai मध्ये सर्व पंथाचे, सर्व जातीचे आणि सर्व राज्यातले लोक राहतात आणि म्हणून Mumbai ही महाराष्ट्राला देता येणार नाही. त्यामुळे ठणकावून बाबासाहेबांनी सांगितलं, Mumbai आणि महाराष्ट्र हे केवळ परस्परांवर अवलंबून आहेत असं नाही, तर ते एकमेकातच रमलेले आहेत. त्यामुळे Mumbai आणि महाराष्ट्र ह्याचा वेगळा विचार हा कधीच करता येणार नाही. आणि म्हणून भाषावार प्रांत रचना ज्यावेळी झाली त्यावेळी आपल्याला माहिती आहे की पुढे हाच विचार बाबासाहेबांचा पुढे नेण्याचं काम या ठिकाणी झालं. बाबासाहेबांचं Mumbai वर प्रेम होतं आणि मुंबईकरांचं बाबासाहेबांवर विशेष प्रेम होतं. मॅट्रिक झाल्यानंतरचा त्यांचा पहिला सत्कार हा Mumbai मध्ये झाला. प्रांतिक विधानमंडळाचे सदस्य झाले, त्यांचा सत्कार Mumbai च्या दामोदर हॉलमध्ये झाला. गोलमेज परिषदेला गेले आणि तिथनं परत आले तेव्हा त्यांचा सत्कार Mumbai च्या बॅलार्ड पियरवर झाला. त्याचप्रमाणे त्यांच्या वयाला 50 वर्ष पूर्ण झाले त्यानंतरची प्रचंड अभिवादन सभा ही गिरगाव चौपाटीवर झाली. केंद्रीय मजूर मंत्री झाल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला, तो प्रथम रेडिओ क्लबला आणि त्यानंतर कामगार मैदानामध्ये. आणि भारताची राज्यघटना पूर्ण करून ते ज्यावेळी परत आले त्यावेळी त्यांचा पहिला जाहीर सत्कार झाला तो परळमध्ये, याच Mumbai मध्ये तो सत्कार झाला. त्यामुळे Mumbai चा कानाकोपरा हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आठवणींना उजाळा देणारा आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की वडाळ्यामध्ये हा जो पुतळा आपण उभारलेला आहे कालिदासजी, याच आठवणींना उजाळा देणारा अशा प्रकारचा हा एक पुतळा आहे. आणि बाबासाहेबांचं Mumbai वर इतकं प्रेम होतं की या ठिकाणी अनेक त्यांच्या आठवणी आहेत. काही गोष्टी आपण ज्याचा उल्लेख करत नाही, पण एल्फिन्स्टन कॉलेज जवळचं वे साइड इन आणि हुतात्मा चौकाजवळचं कोंबा आणि मरोसा अशा प्रकारची उपाहारगृह होती, ती त्यांची आवडती उपाहारगृह होती आणि त्या ठिकाणी बाबासाहेब गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि एवढंच नाही तर त्यांच्या पुस्तकाचं जे काही प्रिंटिंग पब्लिशिंग आहे तेही Mumbai मध्ये थँक्चर अँड कंपनीने केलं. आणि ज्यावेळी त्या ठिकाणी प्रूफ रिडिंग करण्याकरता बाबासाहेब जायचे त्यावेळी तिथे असलेला जो फोरमन आहे तो त्यांच्या आवडीची कांदा भजी आणि चहा घेऊन यायचा. अशा प्रकारचं नातं देखील या Mumbai सोबत हे बाबासाहेबांचं नातं आपल्याला पाहायला मिळतं. खरं म्हणजे बाबासाहेबांच्या राजकीय चळवळीचं अनुष्ठान देखील या Mumbai मध्येच आपल्याला पाहायला मिळतं. आणि Mumbai प्रांताच्या विधिमंडळामध्ये 1926 साली ज्यावेळेस बाबासाहेब गेले त्यावेळी शोषित पीडित जनसामान्यांच्या दुःखाला वेदनेला आवाज देण्याचं काम त्यांनी याच Mumbai च्या महानगरीमध्ये या ठिकाणी केलं. आणि जुलमी खोती पद्धत असेल, गुलामगिरीची ज्या बेड्या असलेले महारवतने असतील, या सगळ्यांच्या बाबतीत महत्वाचे निर्णय करायला भाग पाडलं बाबासाहेबांनी ते याच Mumbai मध्ये. आणि म्हणून खरं तर जो स्वतंत्र मजूर पक्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केला तो पक्ष देखील या Mumbai मध्येच त्यांनी स्थापन केला. हे Mumbai चं आणि त्यांचं नातं आहे. 1937 साली झालेल्या पहिल्या प्रांतिक निवडणुकीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेची निवडणूक लढवली आणि प्रचंड मताने ते निवडून आले, ते देखील Mumbai च्या भायखळा आणि परळ या मतदारसंघातूनच. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या Mumbai सोबत असलेलं त्यांचं हे जे नातं आहे त्या नात्यामुळेच शेवटी ज्यावेळी त्यांचं महापरिनिर्वाण झालं तेही आमच्या चैत्यभूमीच्या ठिकाणी, त्या ठिकाणी खरं म्हणजे त्यांचं सगळं अंतिम कार्य करण्यात आलं. आणि म्हणूनच आज त्या ठिकाणी आपण इंदू मिलवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक भव्य अशा प्रकारचं स्मारक हे त्या ठिकाणी तयार करतोय. मी आज या निमित्ताने या गोष्टी याकरता सांगितल्या की बाबासाहेबांचे अनेक पुतळे गावोगावी आहेत, पण Mumbai मधला त्यांचा पुतळा याकरता खास आहे की महाराष्ट्रामध्ये Mumbai राहावी आणि Mumbai सह संयुक्त महाराष्ट्र व्हावा अशा प्रकारचा विचार मांडणारे बाबासाहेब आणि या Mumbai च्या कणाकणामध्ये ज्यांच्या स्मृती दडलेल्या आहेत अशा बाबासाहेबांचा पुतळा आपण कालिदासजी या ठिकाणी तयार केला, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. आणि आजच्या या दिवसाच्या निमित्ताने जे संविधान बाबासाहेबांनी आपल्याला दिलं, जे जगातलं सर्वोत्तम संविधान आहे, ज्या संविधानाने विकसित भारताचा रस्ता मोकळा केला आहे, ज्या संविधानाबद्दल आमचे प्रधानमंत्री म्हणतात मला गीता, बायबल, कुराण पेक्षाही भारताचं संविधान प्रिय आहे, अशा प्रकारच्या आमच्या भारतीय संविधानाचे रचयिते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आजच्या या दिवशी मी विनम्र अभिवादन करतो. आपल्या सर्वांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.